मित्रांनो, हे माझे मित्र विजय गोसावी, हे माझे मित्र बंधू राजधर भाऊ मराठे, आम्ही सर्वजण आलेलो आहे. स्वतः कॅमेरामॅन विकास भाऊ पवार हे सुद्धा आहेत. आज आम्ही संगमेश्वर कोकण या ठिकाणी, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांना मोगल साम्राज्याकडून मुकर्रब खान हा कैद करण्यासाठी आला होता. मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा एकलाख खान हे पाच हजार फौज घेऊन या ठिकाणी पुढे गेल्यानंतर एक किलोमीटर अंतरावर कसबा आहे. कसब्याच्या इथं सरदेसाईचा वाडा आहे. त्या सरदेसाईच्या वाड्यावर त्यांनी वेढा घातलेला होता. मी आता तुम्हाला पहिले सरदेसाईच्या वाड्यावर घेऊन जातो. हे कसबा गाव आहे. या ठिकाणी पुढे अर्धा किलोमीटर अंतर गेल्यानंतर सरदेसाईंचा वाडा होता. त्या सरदेसाईंच्या वाड्याच्या ठिकाणी संभाजी महाराज मुक्कामाला होते. आता पुढे गेल्यावर आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक दिसेल. मित्रांनो, हे कसबा गाव आहे, एक छोटंसं गाव आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे पुढे गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक या ठिकाणी तयार केलेलं आहे. आपण स्मारकाकडे जाऊ, दर्शन घेऊ. गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी आल्यानंतर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे अतिशय सुंदर असे स्मारक या ठिकाणी बनवलेले आहे. आपण वर जाऊन दर्शन घेऊ. या ठिकाणी अतिशय रुबाबदार असा स्मारक बनवलेलं आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज हे एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद या दिवशी संगमेश्वर कसबा इथे सरदेसाईंचा वाडा आहे पुढे, या ठिकाणी मुक्कामाला होते. आणि याच ठिकाणी मोगल औरंगजेबचे सरदार मुकर्रब खान हे इथे वेढा घालण्यासाठी आलेले होते. हा संपूर्ण परिसर तुम्ही बघू शकता, कोकणातला परिसर. आता मी तुम्हाला सरदेसाई सरदेसाईंचा वाडा दाखवतो, ज्या ठिकाणी वेढा घातलेला होता त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन चालतो. या ठिकाणी आपण बघू शकतात बरेचसे लोक वाडा बघण्यासाठी आलेले आहेत. आणि सद्यस्थितीत छावा चित्रपट सुरू असल्यामुळे संभाजी महाराजांविषयी जी आत्मीयता लोकांमध्ये वाढलेली आहे ती बघू शकता. आता आपण सरदेसाई यांचा जो वाडा होता त्या वाड्याच्या ठिकाणी आलेलो आहे.
मुकर्रब खान व त्याचा मुलगा एकलाख खान हा संभाजी महाराजांना वेढा घालण्यासाठी आला होता. तो सरदेसाईंचा वाडा हा समोर आहे. आपण बघू शकता हा संपूर्ण परिसर वाड्याचा परिसर आहे. हा संपूर्ण परिसर मुकर्रब खानने त्याच्या सैन्याने घेरलेला होता. मित्रांनो, वाड्याचा मुख्य भाग हाच आहे आणि आपण बघू शकता तीनशे वर्षापूर्वीचा वाडा आजही त्या स्थितीत आहे. या इकडे आतमध्ये जीर्ण झालेला आहे वाडा पूर्णपणे. आपण बघू शकतात ज्या ठिकाणी महाराज रात्री मुक्कामाला होते संगमेश्वरामध्ये, हाच तो सरदेसाईंचा वाडा. आजची त्याची परिस्थिती बघू शकता आपण, त्यावेळेचं बांधकाम. ह्या या वाड्यात या ठिकाणी सर्वात पहिले मालोजी घोरपडे हे त्यांना संदेश घेऊन आले की आपल्याला मुकर्रब खान व त्याचा मुलगा एकलाख खान याने संगमेश्वरला वेढा घातलेला आहे, आपल्याला इथून निघणं गरजेचं आहे. त्यांचा मान देऊन छत्रपती संभाजी महाराज व काही मावळे या ठिकाणाहून नावडीच्या दिशेने निघाले होते. छत्रपती संभाजी महाराज यांचं वास्तव्य होतं त्या ठिकाणी येण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. आम्ही आम्हाला खूप धन्य मानतो. असा राजा पुन्हा नाही. हा पूर्ण परिसर वाड्याचा परिसर आहे. काही भाग जो आहे तो आता नवीन बनवला आहे, पण काही भाग हा जुना ज्या वेळेला महाराजांचा जसा होता. हे बघा, आपण बघू शकता हे त्या टायमाचे खांब, जुन्या पद्धतीचे खांब. या खांबावर वास्तू उभी राहत होती. हा पूर्ण परिसर वाड्याचा आहे. हा पूर्ण परिसर त्यांनी घेरलेला होता. या ठिकाणी पाच हजार सैनिक मुकर्रब खान याने संभाजी महाराजांना पकडण्यासाठी आणलेले होते. या या संपूर्ण वाड्याला चारी बाजूंनी मुकर्रब खान याने घेरलेलं होतं, तरीसुद्धा मालोजीराव यामध्ये येण्यामध्ये सफल झालेले होते. तर या ठिकाणाहून संभाजी महाराजांना त्यांनी पुढे नावडी या ठिकाणी सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेला मुकर्रब खान या ठिकाणी वेढा घेऊन बसला. पाच हजार मोगल सैन्य आणि महाराजांसोबत फक्त शंभर ते दीडशे मावळे. अक्षरशः हत्यारं चालवता येत नव्हती एवढी जागा कमी पडत होती, इतके त्यांचे सैन्य होते. तरीसुद्धा मावळ्यांनी बऱ्यापैकी परि प्रतिकार केलेला होता, परंतु त्यांनी बरेचसे मावळे आपले दस्त केलेले होते आणि त्यातनं काही मावळे तिथून निघून जाण्यात यशस्वी झालेले होते. इथे बराच वेळ मोगल सैनिक व छत्रपती संभाजी महाराज यांच्या मावळ्यांमध्ये बराच वेळ युद्ध झालं. या युद्धातून मालोजी घोरपडे व संताजी घोरपडे व कवी कुलेश व निवडक असे मावळे या ठिकाणाहून नावडी जवळ करण्यासाठी इथून बाहेर निघाले होते. मित्रांनो, आता आपण इकडून सरदेसाईंचा जो वाडा होता तो वाडा बघून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर हे नावडी बंदर, त्यावेळेचं नावडी बंदर होतं. यावेळेला त्यावेळेला ही जी नदी आहे ही खूप जास्त प्रमाणात वाहत होती, जेणेकरून मालोजी घोरपड्यांना, मालोजी बाबा घोरपड्यांना असं वाटलं असेल की महाराजांना इथपर्यंत सुखरूप पोहोचवू आणि इथून होडीमार्गे महाड, रायगड वगैरे सुरक्षित स्थळी हलवू, अशा पद्धतीने त्यांनी इथे नावडी गाठण्याचा प्रयत्न केला होता. परंतु मुकर्रब खान यांचा मुलगा एकलाख खान याने या नदीवर सुद्धा सैन्य तैनात ठेवलेले होते, म्हणजे ही नदीसुद्धा सैन्याने भरलेली होती. ज्यावेळेला महाराज कवी कुलेश, संताजी घोरपडे, मालोजी घोरपडे, मालोजी बाबा हे यावे त्यावेळेला पहाटे रात्री बारा वाजेपासून तर पहाटे सकाळी सहा वाजेपर्यंत लढाई करत करत या ठिकाणी पोहोचले आणि या ठिकाणी मालोजी राजां मालोजी दा बाबांचा गतप्राण झाले. आणि गतप्राण झाल्यानंतर मग संभाजी महाराजांनी सांगितलं, संताजी घोरपड्यांना आदेश दिला की तुम्ही रायगड सुरक्षित ठेवा, तुम्ही इथून निघा. संताजी आणि रायाजी इथून निघले, परंतु कवी कुलेश आणि संभाजी महाराज यांना या ठिकाणी मुकर्रब खान व इकलाख खान यांनी जेरबंद केलं.
कलश.
जेरबंद केलं ती हीच जागा आपण बघू शकता, ही नदी आहे. ही नदी जर पार केली असती तर संभाजी महाराजांचा आज इतिहास वेगळा राहिला असता. या ठिकाणी बंदर आहे, नावडी बंदर म्हणतात याला. या ठिकाणी जेरबंद करण्यात आलं. या ठिकाणी जेरबंद केल्यानंतर कवी कलेश यांना व महाराजांना, संभाजी महाराजांना इथून त्यांनी बहादरगड या ठिकाणी नेण्याचे ठरवले. आता आपण बहादरगड या ठिकाणी जाऊ, तिथून पुढचं मी तुम्हाला सांगतो काय.